ठीक आहे, तुमचं लग्न झालेलं आहे, तुम्ही हनीमून साजरा करताय, पण अशा ठिकाणी करा की जेणेकरून तो भाग, तो एरिया सेफ असेल. मग या कपलसोबत असं काही घडलेलं आहे की पोलिसांना सुद्धा हादरा बसला. एक नवविवाहित कपल हनीमूनला सिक्कीम येथे गेलं होतं, पण त्यांच्या या जीवन प्रवासात दुःखद घटनेचं वळण लागलं. आता यांच्यासोबत नक्की काय घडलं होतं ते पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. कौशलेंद्र आणि अंकिताचं लग्न 5 मे रोजी झालं होतं. या घटनेमुळे त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. शेर बहादूर सिंह म्हणजेच कौशलेंद्रचे वडील त्यांच्या कुटुंबियासोबत सिक्कीमला पोहोचले आहेत. स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधून दोघांचाही शोध घेण्याचा ते प्रयत्न करत आहेत. सिक्कीमच्या हॉटेलमधून या कपलचं सामान ताब्यात घेण्यात आलं. कुटुंबियांनी उत्तर प्रदेश आणि सिक्कीम सरकारला आवाहन केलं की सर्च ऑपरेशन वेगाने सुरू करावं, जेणेकरून एखादा पुरावा सापडेल. घटना घडल्यानंतर जवळपास 8 दिवसानंतरही कोणत्याही प्रकारची माहिती समोर आली नाही. कौशलेंद्र आणि अंकिता कुठे आहेत हा सवाल आता उपस्थित होत आहे. आता यांच्यासोबत नक्की काय घडलं असाही प्रश्न तुम्हाला आता पडेलच. तर झालं असं होतं की रहाटीकर गावातील रहिवासी कौशलेंद्र सिंह आणि त्यांची पत्नी अंकिता सिंह 24 मे रोजी सिक्कीमला रवाना झाली होती. 29 मे रोजी संध्याकाळी त्यांची ट्रॅव्हल व्हॅन मगन जिल्ह्यात 1000 फूट खोल दरीत कोसळली. वाहनासोबतच ते नदीत वाहून गेले, पण अजूनही त्यांचा पत्ता लागला नाही. दरम्यान या अपघातात एका प्रवाशाचा मृत्यू झाला तर 2 जण जखमी आहेत. तसेच कौशलेंद्र आणि अंकितासह 8 प्रवासी अजूनही बेपत्ता आहेत. या घटनेनंतर NDRFची टीमकडून सर्च ऑपरेशन सुरू करण्यात आलं, परंतु खराब हवामानामुळे रेस्क्यू ऑपरेशनमध्ये अडचणी आल्याचं समजत आहे. तर इंदोरच्या कपलसोबत ही अशीच सेम घटना घडली होती. यामध्ये इंदोरचे राजा रघुवंशी आणि सोनम हनीमूनसाठी शिलाँगला गेले होते. आसामच्या कामाख्या मंदिरात दर्शन घेतल्यानंतर दोघेही हॉटेलमध्ये गेले होते. तेव्हा त्यांना कुणीतरी शिलाँगला जाण्याचा सल्ला दिला, पण 2 जून रोजी राजाचा मृतदेह वेसाई डॉंग धबधब्याजवळ सापडला, पण सोनमचा काहीच पत्ता लागला नाही. दोघांचाही अपघात झाला आहे असं सुरुवातीला म्हटलं जात होतं, परंतु पोस्टमार्टम रिपोर्टनुसार असं उघडकीस झालं की राजाचा धारदार शस्त्राने खून करण्यात आला आणि सोनम बेपत्ता झालेली आहे. तर इंदोरच्या त्या कपलसोबत सुद्धा असंच घडलं होतं. आता त्यानंतर यांच्यासोबत असं घडलेलं आहे की यांची जी ट्रॅव्हल्स व्हॅन आहे ती 1000 फूट दरीत कोसळली आणि त्यानंतर दोघेही अजून बेपत्ता आहेत. तर या दोन केसेस ज्या आहेत ट्रेंडिंग आहेत, म्हणजेच या दोन केसेस सध्या चालू आहेत आणि दोन्ही केसेस हनीमूनच्या रिलेटेड आहेत. तेव्हा तुम्ही काळजी घेतली पाहिजे की आपण कुठे हनीमूनला जातोय आणि तिथे गेल्यानंतर आपल्याला कुठला धोका तर नाही ना, ती जागा किंवा तो एरिया तर चांगला आहे ना, हे सर्व तुम्ही पाहिलं गेलं पाहिजे. किंवा त्यापेक्षा तुम्ही नॉर्मली जे काय तुम्ही तुमचा आनंद साजरा करू शकता. तर अशी ही संपूर्ण घटना होती. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.